तुम्ही पाहू शकता, आज हा कचऱ्याचा ढिगारा आणि गाल जो नाल्यातून काढण्यात आला होता तो उचलायला सुरुवात केली आहे आणि जी वृक्ष या गालावरती, या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावरती लावण्यात आली होती, ती सर्व झाडे आता पाठीमागे लावण्यात आली आहेत. प्रशासनाने शेवटी व्हायरल झालेल्या व्हिडिओची दखल घेतल्यामुळे त्यांचे धन्यवाद आणि आभार. अशीच आपण दखल घेत चला आणि नागरिकांना न्याय देत चला. 7 दिवस हा कचरा या ठिकाणी पडला होता. शेवटी
7 दिवस हा कचरा पडून होता, त्यामुळे दुर्गंधी पसरली होती. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. तसेच वाहन चालकांनाही नाहक त्रास सहन करावा लागत. या गोष्टीची सर्व दखल ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी घेतली आणि योग्य तो न्याय या नागरिकांना दिला. त्याबद्दल ठाणे महानगरपालिकेचे धन्यवाद आणि आभार.